रोग निर्मूलनासाठी ठाणे महापालिका करीत असलेल्या प्रयत्नांमुळेच ठाणे महापालिकेचा राज्यात चौथा क्रमांक आहे. ठाणे शहर 100% क्षयरोग मुक्त करण्यासाठी प्रभाग समिती निहाय नागरिकांची काटेकोरपणे तपासणी करावी, यासाठी क्षयरोग विभागाला अतिरिक्त मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याच्या सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी प्रशासनाला दिल्या. क्षयरोगमुक्त मूल्यांकनात ठाणे शहर चौथ्या क्रमांकावर असल्याबाबत खासदारांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्यासह क्षयरोग विभागातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं अभिनंदन देखील केलं.
क्षयरोग निर्मूलनाकरता आमचे सर्व डॉक्टर्स माननीय आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर प्रसाद पाटील आणि पूर्ण टीम रात्रंदिवस मेहनत करत असते, स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करत असते आणि देशामध्ये क्षयरोग निर्मूलनामध्ये आमची महानगरपालिका चौथ्या स्तरावर आहे आणि त्यासाठी आम्हाला मदत करणाऱ्या सर्व संस्था असतील, कर्मचारी असतील, त्यांचा सत्कार या ठिकाणी माझ्या हस्ते करण्यात आला होता. त्या सगळ्यांचं अभिनंदन आणि आभार मानण्याकरता मी आज या ठिकाणी उपस्थित होतो.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.